दसरा सणानिमित्त विठ्ठल रुक्मिणी मंदिरात फुलांची आकर्षक सजावट. साडेतीन मुहूर्तापैकी एक असलेल्या विजयादशमीच्या निमित्ताने श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरात झेंडू, शेवंती, गुलाब, कामिनी अशा देशी विदेशी विविध रंगीबेरंगी फुलांची आकर्षक सजावट करण्यात आली आहे. ही सजावट पुणे येथील विठ्ठल भक्त राम जांभूळकर यांच्या वतीने करण्यात आली आहे. याचाच मंदिरातून आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी श्रावणी लवेकर यांनी.
आज दसऱ्याच्या निमित्तानं श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरात विविध फुलांनी सजावट करण्यात आली आहे. अष्टर, कामिनी, गुलाब, जाई, जुई अशा दहा ते पंधरा प्रकारच्या दोन टन विविध फुलांनी आकर्षक सजावट करण्यात आली आहे. ही सजावट पुणे येथील श्री विठ्ठल भक्त जाम जांभूळकर यांच्या वतीने केली आहे. श्री विठ्ठल आणि रुक्मिणी मातेचा गाभारा झेंडूच्या फुलांसह विविध आकर्षक पाना फुलांनी सजवण्यात आला आहे. तसेच सोळखांबी, चारखांबी, सभामंडप अशा मंदिराच्या विविध भागांना देखील झेंडूसह इतर देखील विदेशी फुलांची सजावट करण्यात आली असल्याचे श्री विठ्ठल रुक्मिणीचे रूप अधिकच खुलून गेले आहे. News nine Marathi, Shravani Lavekar, Pandharpur.